नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली. सर्वात पहिला माझा नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिलीला. कसे आहात सर्व यूट्यूब फॅमिलीचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज मी आपल्या निसर्गाविषयी माहिती सांगणार आहे, ते काळजीपूर्वक ऐका आणि काळजी घ्या सर्वजण. तर हे पहा मित्रांनो, आज आपल्याला नदीला किती पाणी आलं हे पहा. पूर्णपणे नदी भरून चाललेली आहे, दिसते तुम्हाला पूर्णपणे. हे पहा, मी तुम्हाला दाखवते. हे पहा, पूर्णपणे बघा कशा लाट वगैरे दाखवतात. पूर्णपणे पाण्याने पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे. रोडला पण पाणी पाणी झालेलं आहे. आपल्या रोडवरून पण पाणी पडलेलं आहे ह्या नदीचं. हे पहा, कितीक जणांचे असे घरे, हे पहा घरं, जनावरे, शेळ्या, म्हणजे शेती, पीक असं भरपूर काही नुकसानी झालेलं आहे शेताच्या. तर निसर्गाला आपण एक विनंती करू, सर्वजण एक प्रार्थना करू मेघराजाला की बाबा आता तरी तुझी ही बारिश थांबव आणि आम्हाला सुखाने जगू दे. काही हुकलं चुकलं असेल तर आमचं सर्वांचं माफ कर आणि आता तरी बारिशला थांबू दे. कितीतरी लोकांच्या नुकसानी झालेल्या आहेत, त्यामुळे आता आपल्याला देवाच्या दाराशिवाय दुसरा पर्याय नाही आता. खरं तर मित्रांनो, आता हे मुंबईचं मला गाणं आठवलं, बम बम बंबई. हे गाणं खरं तर हे आता महाराष्ट्रामध्ये सूट झालं आहे. बम बम बंबई दिल की धडकन थम गई, हे तुम्ही गाणं प्रत्येक इंस्टाला, यूट्यूबला, प्रत्येक ठिकाणी गाणं ऐकलेलंच असेल तुम्ही. आज खरं तर ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या मुंबईच्या गाण्यावरून पावसाचं वातावरण मला पाऊस पाहून मुंबईचं वातावरण आठवलं. आणि आजही खरं मुंबईला पण खूपच पाऊस आहे. आजच सगळीकडे पाणी पाणी झालेलं आहे आणि हे आपलं महाराष्ट्र, हे बीडचं वातावरण आहे. ही आपली गोदावरी नदी आहे. ही पहा कशी सगळं पूर्ण भरून चालली आहे बघा. इथं छोटंसं एक झोपडी होती, ती पण पाण्यामध्ये पूर्णपणे गेली. दिसली तुम्हाला? खरं तर किती लोकांच्या नुकसानी झाल्यात ते समजत नाही आहे. आणि काही तर बेघर झाले, त्यांना आता त्यांच्यापाशी आमच्या कपड्याशिवाय दुसरा कपडासुद्धा नाही आहे. त्यांचं सोनं नाणं, कपडे, जनावरं, घर दार सगळं बेघर झाले, सगळं वाहून गेलं ह्या पाण्यामध्ये. मला सर्वांना एकच विनंती करून सांगायचं आहे, तुम्ही जे कोणी नदीच्या कडेला, काठी, तलावाच्या काठी राहत असाल तर कृपया करून तुम्ही आता ना दुसऱ्या साईडला जरा जाऊन राहावं थोड्या दिवस, पाणी उ पाऊस पाणी उघडूपर्यंत तरी. सर्वांनी आपण आपली सेफ्टी सांभाळावी.
आज बघा कितीतर लोकांचे पिकं वगैरे नुकसानी किती झालेले आहे. तर बघा पाणी तर एवढं जोराने वाहत आहे ना, खूपच. तरी पण थोडा पाण्याचा वेग कमी झाला आहे आता, तरी पण अजून वाढलेलंच आहे. एवढ्या पाण्याने नको नको वा नको नको करून सोडलं आहे. त्यामुळे बघा मित्रांनो, सर्वजण देवाकडे प्रार्थना करा, प्र मेघराजाला प्रार्थना करा आणि पावसाला थांबायला सांगा. काहीतरी काहीतरी आपण निर्णय घेतल्याशिवाय मेघराजा थांबणार नाही. हे पहा किती पाणी जोराजोरात वाहतंय, तुम्हाला दिसतंय पूर्णपणे. अजूनही पाण्याचं तेज कितीच वा भारी चाललंय बघा. अजूनही पाण्याने तेज जास्त चाललंय. पाऊस आता सध्या कमी आहे, तरीसुद्धा पाण्याचं एवढं तेज चालू आहे की भरपूरच. अजूनही पाणी वाहतच आहे. मेघराजा आपल्यावर भरपूर नाराज आहे, त्यामुळं आज असं आपल्या महाराष्ट्रामध्ये वातावरण झालेलं आहे. हे पहा काय बोलायचं आता ह्या मेघराजाला. इथं खरं तर ढगफुटीच झालेली आहे. ढगफुटीमुळे सगळं एवढं काही नुकसानी झालेलं आहे का? ढगफुटीमुळे आज काय काय घडलं आहे सांगता येणार नाही एवढं, पण पण एवढं मात्र खरं आहे, खूप लोकांच्या नुकसानी झाल्या आहेत, खूप लोक घ बेघर झाले आहेत. खूप म्हणजे खूपच लोकांनी आपले घर सोडून लांब गेलेले आहेत निघून, तरीसुद्धा त्यांना आता खाण्याची वगैरे पंचायत पण झालेली आहे. आणि आपण एक सरकारकडे मागणीही करू आपण, ज्या लोकांचे घरदार जनावरे सगळं गेलं आहे त्या सरकारने त्या महाराष्ट्रातल्या लोकांचे कर्जमाफी करावी. खरं तर कर्जमाफी करायलाच पाहिजे आता सरकारने, कारण की महाराष्ट्रामध्ये खूप लोकांचे नुकसान झालेले आहे. शेतपीक वगैरे पूर्णपणे वाहून गेलेलं आहे. खरं तर मित्रांनो आज हे दृश्य पाहून खरं तर डोळ्यातून पाणी येण्याजोगतंच आहे. एवढं वाईट घडायला नको होतं, पण आता निसर्गाची देणगी काय करणार तिला सर्वजण आपण. सर्वजण काळजी घ्या, सुरक्षित राहा, एकमेकांना सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आवडल्यास नक्की.